श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. छोटीशी चूक, परंतु छोट्याशा कृतीचे सुद्धा काही वेळेला खूप महत्त्व असते. म्हणून छोटीशी चूकही मोठ्या संकटांना आमंत्रण देत असते. एका गावाजवळ एक मोठं तलाव होतं आणि त्याच्या पलीकडे जंगल होतं. तलावात खूप पाणी होतं, परंतु तलावात जास्त पाणी झालं तर ते गावात येऊ नये म्हणून तलावाला एक बांध घातला होता. तलावाचा गावाला खूप फायदा होत होता, कारण गावातले लोक आंघोळीला, कपडे धुण्यासाठी, जनावरांसाठी हेच पाणी वापरत असत. तलावाच्या पलीकडच्या बाजूला काही झाडं होती. त्या झाडाझुडपांमध्ये बरेच पशुपक्षीसुद्धा होते आणि बरेच कीटकसुद्धा होते. तसेच चिलेटही होती. ते चिलटे असतात ना, ते सुद्धा होते. कधी कधी या चिलट्यांचा जसाच्या तसा बघा, जो ज्या झाडावर जी चिलटेही होती तशीच ते तलावामध्ये येत असत. आणि तलावाच्या दुसऱ्या बाजूला एक साधू राहत असे. त्या साधूची एक झोपडी होती. तोही रोज तलावामध्ये बघा कपडे धुण्यासाठी तलावामध्ये येत होता. आणि तो तलावावर येत असताना आपल्या अंगावरील उपरण काढून तो त्या चिलट्यांना हाकलून लावायचा. एक साधू पलीकडच्या काठावर उभारून चिलटे हाकलतोय हे काही तरुण मुलं तिथे बघत होती आणि एकमेकात त्यांची टिंगल करत होती. परंतु साधू मात्र रोज निष्ठेने हे काम करीत असत. एके दिवशी तो साधू आजारी पडला. त्याला तलावावर यायला जमलंच नाही. त्याच दिवशी नेमकी जंगलातले दोन हत्ती पाणी पिण्यासाठी तलावापाशी आले.
आणि तलावामध्ये भरपूर चिलटे घोंगावत होती. ती त्या दोन हत्तीच्या डोळ्यांपाशी, कानापाशी सोंडेत जाऊन घिरट्या घालू लागली. हत्ती यामुळे चिडला. त्यांना ती चिलटं मारता येईनात, म्हणून हत्ती सैरावैरा इकडे तिकडे पळू लागला. त्यात त्यांच्या पायांनी तलावाचा बांध फुटला, तलाव फुटला, गावात पाणी शिरलं, घरं बुडाली, माणसं हवालदिल झाली आणि चिलटांच्या प्रतापामुळे सगळा गाव संकटात सापडला. तेव्हा टिंगल करणाऱ्या मुलांना साधूच्या या चिलट्या हाकलण्याच्या छोट्याशा कृतीचे अपरंपर आपण महत्त्व समजून घेतलं पाहिजे. कारण आपण कोणाला मदत करत नाही आणि जर आपण एखाद्याला मदत केली नाही, फक्त आपण मजा पाहत असतो. परंतु आपण स्वतःहून काय केलं पाहिजे, बरोबर ना, एकमेकांना मदत करता आली पाहिजे. कसा भाग दिलेला आहे, जो मोठा तलाव आणि त्या मोठ्या तलावाच्या बाजूला असणारं छोटंसं जंगल आणि बघा गावाच्या शेजारी, त्या तलावाच्या शेजारी असलेला साधूची झोपडी. म्हणजे प्रत्येकाचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण विचार करतो की तो साधू प्रत्येक दिवशी तलावामध्ये आंघोळ करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी यायचा, तेव्हा त्याला चिलटे खूप त्रास द्यायचे, त्याच्या भोवती फिरायची. मग शेवटी त्यांनी अंगातील उपरणं काढून तो चिलट्यांच्या मागे जायचा, त्यांना हाकलून लावायचा. परंतु एके दिवशी तो साधू आजारी पडला ना. आता आजारी पडला, त्याला तलावावर यायला जमलंच नाही, कारण त्याच्यामध्ये एवढी ताकदसुद्धा नव्हती की तो तलावापाशी येईल. परंतु दुसऱ्या दिवशी जंगलातले दोन हत्ती पाणी पिण्यासाठी तलावापाशी आले ना, आणि जेव्हा आले तेव्हा त्या तलावापासून भरपूर घरटं बांधलेले पक्षी सर्वत्र पाहत होते. परंतु काही चिलटं गोंगावत होती. काही दोन हत्तीच्या डोळ्यांपाशी, कानांपाशी आणि सोंडेपाशी जाऊन घिरट्या घालू लागली. आता विचार करा, जर आपल्यालाच कोणी काही बोललं, आपण लगेच त्यांना बोलत असतो. मग तसंच हत्तीसुद्धा चिडला आणि त्यांना ही चिलटे त्रास द्यायला लागली. हत्ती सैरावैरा पळू लागला आणि त्यात त्याच्या पायांनी तलावाचा बांध फुटला ना. तलाव फुटला, गावात पाणी शिरलं, घरं बुडाली. मग एवढं सर्व होऊनही चिलटं मात्र तिथेच राहिली. आपण विचार करतो की आता कसं करायचं, कसं होईल, या चिलटांमुळे संपूर्ण गाव संकटवर, बघा संकट ओढवलंय या गावावर. आपल्या सभोवताली, आपल्या भोवताली असणारी चिलटे ती बाजूला सारून छोट्याशा बघा वृत्तीला आपण संबोधित केलं गेलं पाहिजे. म्हणून विचार करायला हवा की प्रत्यक्षात छोटीशी चूक ही खूप महागात पडत असते, मोठ्या संकटांना आमंत्रण देत असते. आपल्या बाबतीत सुद्धा हेच घडत असतं. परंतु आपण विचार करतो की आपल्यावर असणारं संकट आपण जरी डोळ्याने पाहत असू तरी त्याचं महत्त्व काय हे समजून घेतलं तरच ती गोष्ट आपल्याला पूर्ण करता येईल. अन्यथा काय होईल की शेवटी ज्या वेळेला बघा जो हत्ती होता त्याने कधी जिद्द सोडली नाही. तो सुद्धा पाणी प्यायला यायचा की नाही, त्याच्या भोवती असणारी चिलटं त्याला त्रास द्यायची, परंतु कधीही बघा कुठल्याही कर्माची सुद्धा काही वेळा खूप प्रयत्न असतं. म्हणून छोटीशी चूक मोठ्या संकटांना आमंत्रण देत असते. जय जय रघुवीर समर्थ.